ओम नमो भगवते वासुदेवाय. आज कृष्ण जन्माष्टमी. जन्माष्टमीनिमित्त तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. त्या जगन्नियंत्या श्रीकृष्णाला मनपूर्वक वंदन करून आपण आजच्या भागाकडे वळूया. आजच्या या भागात मी सौ छाया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अहो, आज कृष्ण जन्माष्टमी आहे आणि गोकुळात कोण आनंद झालेला आहे ही आपण कल्पना करूच शकतो नक्कीच. उद्धवाशी दिधले ज्ञान, उद्धवाशी दिधले ज्ञान, गोकुळीच्या सुखा नाही वान. गोप गोपिका हृदयी जो भाव, गोप गोपिका हृदयी जो भाव, तयाची तुलना अन्य कुठे. कपाळी लाविता गोकुळाची माती, कपाळी लाविता गोकुळाची माती, सुटे जन्म मरणाची भ्रांती. सांगे ऐसा श्रीहरी उद्धवा लागी, सांगे ऐसा श्रीहरी उद्धवा लागी, ऐसा गोपी हृदयीचा कनवाळू, ऐसा गोपी हृदयीचा कनवाळू, जन्मला अजन्मा असुनी कृपाळू, जन्मला अजन्मा असुनी कृपाळू, तया चरणी ठेवून या शिर, तया चरणी ठेवून या शिर, स्वकल्याण साधूया. असा हा श्रीकृष्ण. या श्रीकृष्णाला वंदन करून आपण या भागात आता पुढे जाऊया. बालक प्रल्हाद, जलचर मगर, पूतना राक्षसीण, कंसाची कुब्जादासी, बहीण मानलेली द्रौपदी, मित्र सुदामा, अनेक संत आणि तुमच्या आमच्यासारखे कितीतरी भोळे भक्त, ज्यांनी ज्यांनी म्हणून मनापासून आर्ततेनं या श्रीकृष्णाचा धावा केला, नामस्मरण केलं, त्यांच्या त्यांच्या मदतीला प्रत्येक वेळी त्वरित वैकुंठावरून हा श्रीकृष्ण धावत आलेला आहे. निर्गुण निराकार परब्रह्माचा पूर्णांशानं झालेला हा पूर्णावतार, याच्यासारखा धूर्त राजकारणी, योद्धा, भक्तवत्सल, हुशार, शक्तिमान, चलाख, कर्तव्य कठोर, तरीही निर्मोही सखा दुसरा असूच शकत नाही. अंबरीश राजासाठी दशावतार घेतले. देवकी मातेचे 7 मृतपुत्र आणले. हातात शस्त्र न घेताही महाभारत घडवून पापी राजांचा सेनेसहित नाश केला.
दुष्ट सख्या कंसमामाचा ज्यानं वध केला, मदोन्मत्त झालेल्या स्वतःच्या कुळाचा ऋषीशापाद्वारे विनाश घडवला, संतांच्या घरी नाही नाही ती ज्यानं कामं केली, असा हा श्रीकृष्ण. जगाचा निर्माता, पालनकर्ता, संहारकर्ता असूनही भक्तांच्या अधीन राहिलेला, कुणाला काहीही न मागणारा, परंतु समोरच्याच्या सर्व इच्छा पूर्ण करणारा, फक्त फक्त आणि फक्त शुद्ध मनाची व नामस्मरणाची, मनापासून केलेल्या प्रेमाची अपेक्षा ठेवणारा असा हा मोर मुकुटधारी, मनमोहून ठेवणारा मनमोहन, बासरीच्या सुरांनी ब्रह्मांड नाचवणारा, कालियासारख्या विषारी नागाच्या फण्यावर नृत्य करणारा, राधेच्या भक्तीवर सर्वस्व वाळून टाकणारा, वेळ प्रसंगी सुदर्शन चक्र हाती घेणारा, भक्तास जन्ममरणाच्या चक्रातून मुक्त करणारा व जगदोद्धारासाठी सद्गुरू रूपानं पृथ्वीवर अवतरणारा, जळी स्थळी काष्ठी पाषाणी सप्तस्वर्ग सप्तपाताळ देव मानव राक्षस अणुरेणू ते अनंत कोटी ब्रह्मांडे व्यापूनही दोन अंगुळे उरलेला आपल्या सगळ्यांचा पालनकर्ता हा श्रीकृष्ण. आजची जी कविता आहे ती कविता श्रीकृष्ण जन्माच्या कथेवर आहे. ही कविता लिहिलेली आहे कवी श्रीयुत रामचंद्र गोठोसकर यांनी. योगायोगानं आज ती माझ्या हातात आली आणि इतकी सुंदर कविता आहे. कृष्ण जन्माची कविता सोप्या भाषेत त्यांनी मांडलेली आहे. आपल्याला माहितीच आहे की वसुदेव देवकीला कंसाने, कृष्णाच्या मामाने, कारागृहात कैद करून ठेवलेलं होतं आणि मध्यरात्री श्रीकृष्णांचा जन्म झाला आणि श्रीकृष्णांचा जन्म झाल्यावर वसुदेव त्या बाळाला घेऊन, त्या बाळाला यमुना नदीतनं घेऊन गेले आणि नदीला पूर आलेला होता आणि नंदाघरी त्या बाळाला सोडून आले. हा प्रसंग सांगणारी ही अतिशय सुंदर कविता ऐकूया. कवी श्रीयुत रामचंद्र गोठोसकर. कवितेचं शीर्षक आहे जन्माष्टमी. देवकीच्या पोटी घेई अवतार, देवकीच्या पोटी घेई अवतार, जगाचा नियंता श्री विष्णू भूवर. शापवाणी असे कंसाला मरण, शापवाणी असे कंसाला मरण, वसुदेव देवकी पुत्राच्या हातून. नित्यमनी वाटे मृत्युभय कंसा, नित्यमनी वाटे मृत्युभय कंसा, कारागृही ठेवी देवकी उभयता.
जन्मले बालक कंसवधी क्रूर, जन्मले बालक कंसवधी क्रूर, देवकीला वाटे भय वारंवार. श्रावण कृष्ण पक्षी अष्टमीला प्रसव वेदना होती देवकीला. श्रावण कृष्ण पक्षी अष्टमीला प्रसव वेदना होती देवकीला. आठवे बालक जन्मा आले जेव्हा, आठवे बालक जन्मा आले जेव्हा, द्वारे खुली झाली तुरुंगाची तेव्हा. वरुण वर्षावे कडाडती विजा, वरुण वर्षावे कडाडती विजा, निघे वसुदेव बाळ घेऊन या. यमुना नदी दुभंगली तेव्हा, यमुना नदी दुभंगली तेव्हा, पदस्पर्श जळा होता बालकाचा. नदी यमुना ही दुभंगली तेव्हा, नंदाघरी श्रीकृष्णाला ठेवूनी निघे वसुदेव शीघ्र कारागृही. नवजात बाळ नंदाचे घेऊनी ठेविले आणून देवकीच्या कुशी. कंस क्रोधे आला बाळ हाती घेई, कंस क्रोधे आला बाळ हाती घेई, गरगरा फिरवुनी आदळी भूवरी. आकाशवाणी होय, आकाशवाणी होई बोले ऐक कंसा, आकाशवाणी होई बोले ऐक कंसा, वाढे नंदा घरी तुझा मृत्यूदाता. देवकीचे बाळ यशोदेच्या कुशी, गोकुळी गातसे यशोदा अंगाई. देवकीचे बाळ यशोदेच्या कुशी, गोकुळी गातसे यशोदा अंगाई. अशी ही कृष्ण जन्माची कथा सांगणारी सुंदर कविता जन्माष्टमी, कवी श्रीयुत रामचंद्र गोठोसकर त्यांनासुद्धा अभिवादन करून मी तुम्हाला विनंती करते की कवितेला जरूर लाईक, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांच्या वतीनं आपण श्रीकृष्णांना प्रार्थना करूया की आम्हा सगळ्यांवर असाच तुझा कृपा आशीर्वाद निरंतर राहू दे आणि आम्हाला तुझं स्मरण आणि चिंतन सतत राहू दे. आमच्याकडून अविरत नामस्मरण करून घे आणि आमच्यावर कृपा करून सगळ्यांचं भलं कर. रामकृष्ण हरी. आशा करते तुम्हाला ही कविता आवडली असेल. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत शुभरात्री. धन्यवाद.